मित्रांनो, आज आमचा बेत आहे चिकन बिर्याणीचा. मालकीन काय म्हणली, लई दिवस मटन चिकन खाया नाही आणि मस्तपैकी बिर्याणी करणार आहे. यासाठी आपण इथं आणलेलं आहे चिकन, त्याचबरोबर इथं मसाला घेतलेला आहे, गरम मसाला, खडा मसाला आणि बिर्याणी मसाला. होय की नाही बाळा? आज काय आहे बेत आमचा चिकन बिर्याणीचा. दीदीला आमच्या बलं नाही हो, काय बलं नाही हो, काय बलं नाही हो सांगा. सर्दी आलेली आहे त्यामुळे शाळेला काय जायला नाही. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया बिर्याणी आमची मालकीण कशी करते ती. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हो
अव्वा, इथले एवढं सगळं कशाला?
मोठं आहे मग कमी कर की. आता हे काय करून घ्यायचं आहे ग?
मॅग्नेमे
मॅग्ने काय
मॅग्नेमे
मॅग्नेट मॅग्नेट करून घ्यायचं काय काय माहिती. बरं, ह्याला आता आपण मस्तपैकी हळद मीठ घालून ठेवणार आहे. जादा होते त्यामुळे काढून घ्यायला लागली थोडी थोडं चिकन. आपण चिकन मॅग्नेट करून घेऊया. त्यासाठी वापरलं आहे दही. बोल की ग, काय ते दही ना केवढं घालायचं. आता ही हळद, त्यानंतर चवीसाठी मीठ, चवीसाठी मीठ घालायचं. पाच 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 ए लई हां बस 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 चवीसाठी मीठ. आता थांब, हा दुगा हे काय आहे?
शाही एव्हरेस्ट मसाला.
शाही एव्हरेस्ट मसाला. ओके. हे कुठला?
बिर्याणी.
बिर्याणी मसाला दोन चमचे टाकायचे. दोन चमचे टाकून ना एक दोन चमचे बिर्याणी मसाला. हे बघा. आणि हे व्यवस्थित किती वेळ पत्र ठेवायचं ते?
तासभर.
तासभर. आणि त्यानंतर ही कोल्हापुरी तिखट चटणी दोन तीन चमचे टाकली. तिखट होते का काय की. हे आता मॅगिनेट करून ठेवायचं एक अर्धा ता अर्धा तास ते पाऊण तास असंच ठेवायचं ना गं.
हो.
ओके बाबा, बघूया. पहिल्यांदा आम्ही करावला काय कशी होती बघूया. मॅग्नेट करून घ्यायचं.
चला आता मी येतो धार काढून, मग पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. आता काय करायचं आहे का? हां, बिर्याणी. आता मटन, आता मित्रांनो मटन फोडणीला देणार, त्यासाठी तेल आपण टाकलेलं आहे कुकरमध्ये आणि इकडं मसाला घेतलेला आहे, गरम मसाला. काय काय आहे? तमालपत्र, वेलदोडं, त्यानंतर जिरे आणि काही
कुठं
हे हे
कुठे
हां गरम मसाला आपण टाकलेला आहे आता भांड्यात बघा, दालचिनी वगैरे सगळं आहे. गरम मसाला नंतर ना आताच कांदा कांदा करपूस भाजून घ्यायचा. त्यानंतर पेस्ट बनवणार तू, मग
कशा गेले.
मटणा मटण टाकणार काय? हां, आणि आता मॅगिनेट केलेलं चिकन आपण टाकणार आहे. मिरची टाकलेले आहे, बघूया कशी होती चिकन बिर्याणी. टमॅटो, हा तार तार आवाज येतोय. आता कांदा वगैरे करपूस भाज भाजलेला आहे आणि त्यात आपण आता
उरलेला मसाला, गरम मसाला आणि बिर्याणी,
गरम मसाला, बिर्याणी मसाला टाकून घेणार आहे. जो बिर्याणी मसाला
पुदिना
आणि हा पुदिना.
घेतलेला.
थोडंसंच मीठ टाकायचं कारण आपण चिकनमध्ये मीठ टाकलेलंच आहे. आणि त्याचबरोबर कोल्हापूर चटणी टाकणार का त्यात? नाही,
थोडासा कलर यायसाठी.
कलर यायसाठी कोल्हापुरी चटणी त्यात टाकून घ्यायची. हे बघा, बस, म्हणजे कलर लाल भडक होतो त्याचा.
आणि मॅगिनेट केलेलं चिकन आपण आता त्यात टाकणार आहे. तिकडून टाक, तिकडून तिकडून सोड की.
तर ते अंड अंडे घालायला.
आणि अंड काय
अंडे एक की त्यातलं
एक मिनिट. हे आता मॅगिनेट केलेलं चिकन आपण त्यात टाकलेलं आहे आणि त्यावर अंड आपण फोडून टाकणार आहे.
अंडा किती
आणि आता अंड हे बाबा चरचरीत यायला पाहिजे बघ. पहिल्यांदा फर्स्ट टाइम आम्ही चिकन बिर्याणी करागलोय. मस्तपैकी चिकन यात शिजवून घ्यायचं
पण
आणि कुकर लावून घ्यायचा आणि नाही वरच्यावर असंच ठेवायचं थोडा वेळ.
तो पण नाही लावायचा. थोड्या वेळासाठी असंच ठेव.
हे बघा
कोथिंबीर घातलेली आहे.
त्यात
वास तरी येतोय ना बिर्याणी सारखा.
शिजलं काय ते येतोय. शिजले काय? नाही अजून शिजायचं
काय हे शिजायला नाही.
नाही. बर, वेगळ्या पद्धतीची चिकन बिर्याणी करणार आहे आमची मालकीन.
झट दिशी पटदिशी.
झट दिशेने पडदेशी, लवकरात लवकर.
उद्यापासून करणार आहे ना? मग जाऊ ना मी उद्या दिवस बाईला घ्यायला.
त्यात आता आपण तांदूळ मिक्स केलेला आहे.
आमचं बघूया जरा खा
एक वेगळ्या पद्धतीची चिकन बिर्याणी.
बघा चित्र मग लावायचं पडद्यातच शर्ट जरा सोळायची रात्री चार दिवस. हा बघूया का
आणि त्यात आता काय
उद्या बघूया की जागा ती जागा काय कुणी
थांब,
आणि
कुणी लावले काय.
गरम पाणी गार, आणि त्यात आता पाणी मिक्स करायचं आहे.
नाही.
हे बघा,
अरे ते ह्याच्यातलं घातलंस काय?
होय होय.
वेगळ्या प्रकारची चिकन बिर्याणी करायली मालकीन. पाहूया आता कशी होती काय होते. तीळ सांडलंच बाळा तू. आणि हे कसं लवकरात लवकर आवरते. हम्म आणि आता तांदूळ उकडून घ्यायचं, म्हणजे त्यातच शिजवणार आहे. आणि त्यात आता घाल नकोस, नंतर घाल.
अगं तू तुपात घातलास
बर तू
अगं असू दे.
देवाला घातला काय घातला?
हे बघ काय होत नाही त्यात.
अरे देवाला खावा तरी वाटत
थांब ते टाक, हे हे चमचा काय गदी तू.
अरे
तीळ वतले.
आता याला शिटा द्यायच्या, जेणेकरून आपलं तांदूळ शिजायला पाहिजे आणि आपलं मटण पण चिकन पण शिजायला पाहिजे.
शाना नाहीये.
ते भांडे
वा.
खमंग वास तरी आलेला आहे. हाय, मटण वरती आले ना चिकन.
शिजले काय बघा.
भात शिजल्या गे बघ. हम्म
चव.
शिजलेला आहे मटण. हम्म
मला तरी द्या.
<laughs> I I मारू
धर.
एकटं खायत बसले का बाऊ? माझ्यासाठी ठेवा नको.
धर.
नको.
मला
आता नाही.
मित्रांनो, चिकन बिर्याणी आपली झालेली आहे तयार. चव तरी मस्त येते. आता आपण आठ वाजता जेवणार आहे, तोवर यातच ठेवणार आहे. बघा, पाहू शकताय, एक वेगळ्या पद्धतीने चिकन बिर्याणी.
बाऊ हुडकून दे की.
मित्रांनो, ही आहे आमच्या मालकीने केलेली बिर्याणी. बघा, टेस्ट करूया. हे बघा, पाहू शकताय, एकदम साध्या पद्धतीने केले, कारण का पहिल्यांदाच केलेले आहे. इथं चिकन, लिंबू, त्याचबरोबर कांदा आणि भाकरी. इकडे डबल लिंबू घेतलेला आहे आपण. आता टेस्ट करून बघूया बिर्याणी कशी झाली ती. आहे मस्त झालेली आहे, खतरनाक. म्हणजे जास्त अशी खतरनाक म्हणजे आपल्याला तरी आवडली, पहिल्यांदाच केली. सुपर. ए मस्त झाली, बऱ्यापैकी झालेली आहे, जमलेले आहे.